आता नवीन घर पण बांधायला घेतले.
जग सारे इथे थांबले वाटते, भोवताली तरी चांदणे दाटते.
मस्त असं कौलारू घर आहे तिकडची. पकडला चल पिल्ली, आवाज नको द्यायला, चावकुटे.
मर्मबंधातल्या.
तर फायनल नमस्कार मित्र, तर आज शेवटचा ब्लॉग आहे घोसाळ्यातला. तर उद्या आम्ही चाललो आहे मांदाडला आणि हे माझा दोन नंबर मामाचा का तीन नंबर मामाचा घर आहे माझा हा. आणि पाठीमागे दृश्य आणि काम आहे आज दिवसभर ढग होता, आभाळ होतं पूर्ण दिवसभर ते. आणि आता पाऊस तर पडले नाही, तर याच मी आशा ठेवतो की इथं मान इथून मांदाडला जाताना पाऊस तरी पडायला हवा, म्हणजे काळोखात नाही दिवसातला. तर तुम्हाला एक कोकणातले पावसाळ्यातलं दृश्य जर दाखवलं खूप भारी वाटतं. आता असंच दृश्य दाखवलं तुम्हाला खूप बघायला भारी वाटलं असेल. असं जर कोकणातलं जे तुम्हाला दृश्य वगैरे दाखवलं ना पावसाळ्यातलं दृश्य, तर खूप भारी वाटतं इकडचं कोकण. आणि आता मस्त आहे की आज बघूया, लास्ट डे आहे, शेवटचा ब्लॉग आहे हा. आणि इथूनच शूट चालू आहे. आणि आता मांदाड दौरा इकडे चालू होईल आता इकडचा. आणि आता इथं कायच टॉपिक तर नवीन नाही, तर बरेच असे व्हिडिओ आले. आता मागचा व्हिडिओ पण बघितला असेल संकष्टी चतुर्थीचा, तो पण खूप छान आलेला आहे व्हिडिओ. आणि आता हा घोसाळ्याला पण आता बघूया, आज माझा शेवटचा दिवस, आज काय स्पेशल असेल हे? आज काय दाखवू शकतो मी या गावात, अं, म्हणजे कोणता वेदर, म्हणजे कोणता, म्हणजे कसं दिसेल आता पावसाळ्यातलं इकडचं वातावरण. तर पाऊस पडायची मी तर वाट बघतोय आता. सकाळपासून मी विचार केला शूट करू की नको, आणखी पाऊस पडायचं नावच घेत नाही, नुसतं फक्त आभाळ येते फक्त इथं. सगळीकडे काळा ढग करून ठेवलंय, पण अजूनपर्यंत पाऊस पडलेला नाही आहे. आता बघूया काय होतंय. कोंबड्यांचे पिल्ले आहेत इथे, कोंबड्यांचे. आता जसं संध्याकाळ होईल तसं. आणि आलेली इथं.
काय बोलले?
आता इकडचं वेदर बघ किती भारी वाटते. आणि माझा दोन नंबर मामाचं घर आहे. आणि इकडचा घोसाळगड किल्ला तरी बघा कसं किती भारी वाटते इकडचा घोसाळगड किल्ला. आणि इथं माझी मम्मी आणि मस्त असं वाटतंय. इथं खाली बाळामाचं घर आहे ना? अच्छा ते नवीन ते,
हम्म, हे काय बांधकाम आहे?
अच्छा हा, ते पत्रे वगैरे काल बसवले.
पत्रे बसवलेत ना.
हे जुनं जुनं काय असं पत्ते.
होय.
आमची इकडची फाटी आहे, डिश टीव्हीचे केबल आणि हे फाटी वगैरे लागतात आमच्या इथं.
आदेश टोळीची आल्याशिवाय नाही चालत. ही फाटी कोणाची आहे?
आपलीच आहेत ना फाटी?
आपले.
तर गॅस तर प्रत्येकाच्या घरी असते गॅस, तरी पण ते चुलीवरती जेवण बनवू शकत राहत नाही.
आता
तरी प्रत्येकाच्या घरी हे फाटी वगैरे असतातच, फाटी असतात प्रत्येकाच्या घरी.
बंद झालं.
गॅस आहे तरी फाटी वगैरे ठेवतात भाकरी करायसाठी, कुठला काय म्हणजे असतं काय फाटी करायसाठी.
तोच आहे.
आता असं वेदर खूपच छान दिसतं इकडचा.
नंतर इकडे पण मोडणारे.
आणि समोर तो दाखवतो कुत्र्याची पिल्ली, कशी पिल्ली आवाज नको द्यायला, चावकुटे आहेत. आपला भारी पडते चावला महागात पडली होते. आणि हे कोकणातली अशी जुनी घरं आहेत आमचे, कौलारू मातीतली घरं आहेत ही अशी. आणि ही माझी मामी, मामीला तर ओळखत असाल, वाळ साफ करताना एकदा भेटली. आणि माझी मम्मी. आणि असे मस्त असं दृश्य आहे इकडचा. आणि ह्यांची मस्ती कधी कमी होणारच नाही.
फुलं दाखव.
हम्म ह्यांची तर मस्ती.
फुला. चापा. चापा.
हा कुठला फुल? चापा, चाप्याची फुलं ही.
चापा. चापा चापा. हा बा, हे ते सफेद.
आणि हे तुम्हाला जे सफेद दिसतं ते पण चाफ्याचं फुल आहे. आणि खाली पण आहे चाफ्याचं फुल. वरती पण माल आहे, वरती तर कधी गेलो ते नाही असं.
कुंडीमध्ये नाही होते जग. पिल्ल्या जरा जायला बोलू.
आता बघा इथून आता पाऊस पडायचीच आता वाट बघतोय आता. आणि कोणकोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बघता तर तुम्ही फक्त M H zero six zero eight zero seven आणि झिरो फोर्टीन फोर्टी म्हणजे तुमचे जिल्हा आहे ते आर टी ओ नंबर लिहा फक्त. आणि आता तुमचा जे आर टी ओ नंबर नाही लिहिला तरी तुमचा जिल्हा तरी कमेंटवरती मेन्शन करा. मी सांगलीतून बघतोय व्हिडिओ, मी रत्नागिरीतून बघतोय, मी रायगडवरून बघतोय. आणि जे कोणी रोह्याकडचे असतील, इकडचे या गावातले असतील, घोसाळे गाव रोहा रायगड, तर कमेंट करून नक्की सांगा. ते कळवा मला पण बघू दे या गावातून कोण कोण व्हिडिओ बघतात ते. आणि आज फुलारी समाजवाल्यांचा पूजा पण होते, ते तर मला जास्त दाखवता आला नाही मला. माझ्या मोबाईलची बॅटरी संपलेली, चार्जिंगच नव्हती, मोबाईल घरीच ठेवून मी चार्जिंग केलेले. आणि आता मोबाईल झाली चार्जिंग आणि आता हेच दाखवते तुम्हाला. मांजरीची पिल्ली पकडूया आता आपण याला. पकडला.
ए सोन्या मार. असं ते असं वाटते बस.
असेल चल.
मला भीती वाटते. आता गेलास.
पळाली रे मांजर.
तू काय ग- किती मा- माहित आहे मला, माझा जीव नाराज माझा जीव नाराज झालेला म्हणजे.
इकडचं मस्त नारळाची झाड आहे इकडची. आता मम्मी वगैरे चालले.
हे गटाराची लाईन आहे इथे आणि इथून खाली जायचा रस्ता आहे. फायनली मस्त आहे की असं दृश्य आहे. हवा तर लागते, वारा मस्त सुटते पण पाऊस नाही पडत अजूनपर्यंत. बस एवढंच आहे, पाऊस पडेल लवकरच. इथून जायचं आता नवीन घर पण बांधायला घेतले.
मुद्दा आहे का आजार बिजार?
हम्म इथं वेल्डिंगचं काम पण चालू आहे, तर बघूया. आणि मस्त अशी झाडं वगैरे आहेत, जाऊन बघूया मी चल तिथं. हम्म आणि हे बैलगाडी आहे आणि असं दृश्य आहे इकडचं आणि मस्त की असं दृश्य आहे. आणि हा रोहा भालगाव मुरुड रोड, मस्त असं कौलारू घर आहे तिकडचे. हे बहुतेक लोक चिऱ्यांचे दगड बांधायला घेते तिथं. आणि इथं पोरं वगैरे क्रिकेट खेळतात ते इकडचं करतील आता. हे मस्त असे डांबरीचे रोड आहे इथं इकडचे. अरे गाव इकडचं दगड वगैरे इकडचे. फायनली मित्रांनो आता तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मामी दिले एवढे सगळे बघूया, वालबिल सगळं आहे इथं. पाठीमागे कुत्रे पण आहेत. Z plus security. तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर भेटूया आपलं.